छत्रपती संभाजीनगर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी रुग्णालयामध्ये लिफ्टमध्ये अडकून निवृत्त कृषी अधिकाऱ्याचा मृत्यू झालाय. छातीत दुखत असल्याने ते उपचारासाठी घाटी रुग्णालयामध्ये आले होते. मात्र लिफ्टमध्ये अर्धा तास अडकल्यावर त्यांना कुठलीही मदत मिळाली नाही. त्यामुळे गुदमरून त्यांचा लिफ्टमध्येच मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. किशोर गायकवाड असे मृत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी रुग्णालयामध्ये लिफ्टमध्ये अडकून निवृत्त कृषी अधिकाऱ्याचा मृत्यू झालाय. किशोर गायकवाड असे मृत झालेल्या व्यक्तीचं नाव असून किशोर गायकवाड यांच्या छातीमध्ये दुखत असल्याने ते दुपारी उपचारासाठी घाटी रुग्णालयामध्ये आले होते. मात्र बाह्य रुग्ण विभागाच्या लिफ्टमध्ये जवळपास अर्धा तास अडकल्यावर त्यांना कुठलीही मदत मिळाली नाही. त्यामुळे गुदमरून त्यांचा लिफ्टमध्येच मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सोबतच असणारे त्यांचे दोन नातेवाईक आणि डॉक्टर हे बचावले आहेत. या घटनेमुळे घाटीतील नादुरुस्त लिफ्टचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. याबाबत घाटी अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे यांनी अधिक माहिती दिली आहे. पाहूयात.
किशोर गायकवाड हा 62 वर्षाचा रुग्ण पडेगाववरून आपल्या दवाखान्यात आले होते आणि सदरील रुग्ण हे जेरियाट्रिक विभाग जो ज्येष्ठ नागरिकांसाठी झालेला आपल्याकडे हा नवीन विभाग आहे, याच्यामध्ये डॉक्टर मंगला बोरकर ह्या विभाग प्रमुख आहेत आणि डॉक्टर शैलजा राव ह्या वरिष्ठ सहयोगी प्राध्यापक आहेत. तर ह्या रुग्णाला डॉक्टर शैलजा राव या वरिष्ठ डॉक्टरांनी तपासून त्यांना उपचार केले होते. त्यांची ब्लड शुगर ही 400पेक्षा जास्त होती. त्यांना श्वासोश्वास घ्यायला त्रास होता. पेशंटला अजूनही काही कंप्लेन होत्या आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या रुग्णाला वार्डमध्ये ॲडमिट करायचं, ICUमध्ये ॲडमिट करायचं म्हणून त्यांनी त्याला रेफर केलं होतं की तेथे ॲडमिट करण्यासाठी. आणि रुग्णाची तब्येत गंभीर असल्यामुळं त्यांच्यासोबत एक वरिष्ठ सहाय्यक प्राध्यापक, ज्याला आपण लेक्चरर म्हणतो, त्यांनासुद्धा सोबत दिलं होतं की ICUपर्यंत जाईपर्यंत त्यांना कुठलाही धोका होऊ नये. आणि अशा परिस्थितीत रुग्णालयातर्फे त्यांच्या तब्येतीच्या दृष्टिकोनातून जे उपचार करायचे होते ते सर्व केलेले आहेत.
त्यांना सिरियस असल्यामुळं स्ट्रेचरमधून लिफ्टद्वारे जे अपघात विभागामध्ये, बाह्यरुग्ण विभागामध्ये OPDमध्ये एक लिफ्ट आहे, ही लिफ्ट साधारणतः 2000मध्ये या ठिकाणी बसविण्यात आलेली आहे. तिचं जे लाईफ आहे ते जवळपास संपलेलं होतं, परंतु बांधकाम विभागाकडून ते बंद ठेवण्यात यावं असे कुठलेही निर्देश दिलेले नव्हते, म्हणून रुग्णसेवेच्या दृष्टीनं ती लिफ्ट आत्तापर्यंत सुरू होती. त्या दिवशी किशोर गायकवाड यांना या लिफ्टमधून नेत असताना ती लिफ्ट बंद पडली आणि त्या तांत्रिक बाबीमध्ये थोडासा जास्त वेळ गेल्यामुळं त्या पेशंटला त्या ठिकाणी असणारे डॉक्टर, नातेवाईक हे त्या ठिकाणी थोडेसे घाबरून गेले होते. एक 20 ते 30 मिनटाच्या अंतरावर जे सांगितलं जातं, ही लिफ्ट उघडण्यात आली, त्या रुग्णाला त्या ठिकाणी बाहेर घेण्यात आलं, त्याला तपासून परत ICUमध्ये दाखल करण्यात आलं आणि ICUमध्ये दाखल करताना त्यांचा मृत्यू झालेला आहे. या मृत्यूची चौकशी करण्यासाठी मी स्वतः वरिष्ठ आमच्या डॉक्टरांना या ठिकाणी त्यांची समिती केलेली आहे. या समितीला बुधवारपर्यंतचा वेळ देण्यात आलेला आहे, 5 वाजेपर्यंत.